राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या वर्षी शेतकरी बँकांकडे चकरा मारत आहेत त्या पीक कर्जासाठी. मात्र बऱ्याचशा बँका या शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास तयार नाहीत. त्याचं कारण असं आहे की पहिलंच पीक कर्ज घेतलेलं होतं आणि ते भरलेलं नाही, त्यामुळे या बँका द्यायला तयार नाहीत. आणि त्यामध्ये महसूल मंत्री म्हणतायत की ज्या बँका शेतकऱ्यांना कर्ज देणार नाहीत त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. आता हे नेमके म्हणतात, पण कोणत्या शेतकऱ्यावर हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, याच राज्य सरकारनं निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली जाईल, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाईल आणि याच आशेवर शेतकरी बसलेला होता. दोन अधिवेशनं झाले, मात्र या सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही आणि काही शेतकरी भरू शकणारे होते, मात्र त्यांनीही कर्जमाफी मिळेल या अपेक्षेने आपलं पीक कर्ज भरलं नाही आणि पीक कर्ज न भरल्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक कर्जाची गरज आहे, कारण पेरणीचे दिवस जवळ आलेले आहेत, पाऊस अवकाळी सुरू सुद्धा झालेला आहे आणि आज जवळपास सतरा मे आहे, म्हणजे आता थोड्या दिवसावर पावसा पावसाळा सुरू होणार, शेतकऱ्यांची पेरणी होणार आणि त्यावेळेस शेतकऱ्यांना पेरणीसाठी खत, बी बियाणे जे काही निविष्ठा लागतात त्यासाठी शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे आणि शेतकरी बँकांकडे चकरा मारत आहेत. मात्र या बँका शेतकऱ्यांना पीक कर्ज द्यायला तयार नाहीत, कारण पहिलंच जे पीक कर्ज होतं ते शेतकऱ्यांनी भरलेलं नसल्यामुळे बँका त्यांना द्यायला तयार नाहीत. आणि त्यामध्ये महसूल मंत्री म्हणतायत की ज्या बँका शेतकऱ्यांना पीक कर्ज देणार नाहीत त्या बँकावर कारवाई केली जाईल. आता कोणत्या म्हणतात हे महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या की ज्या शेतकऱ्यांनी ओटीएस अंतर्गत पीक कर्ज भरलंय अशा शेतकऱ्यांना, मात्र ज्या शेतकऱ्यांनी भरलंच नाही मग त्याने काय करायचं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण आश्वासन यांनी दिलं होतं म्हणल्यावर यांनी कर्जमाफी करायला पाहिजे होती. एकतर कर्जमाफी केली नाही, मग शेतकऱ्यांना आता पीक कर्ज घ्यायचं तर हे फक्त म्हणतात की ज्यांनी ओटीएस अंतर्गत पीक कर्ज भरले त्या शेतकऱ्यांना नाही दिलं तर कारवाई होईल. मग ज्या शेतकऱ्यांकडे पैसेच भरायला नाहीत, ज्यांनी कर्जच भरू शकत नाहीत त्या शेतकऱ्यांना पीक कर्जाची गरज आहे, मग त्या शेतकऱ्यांनी काय करायचं हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि हा प्रत्येक शेतकऱ्यांनी विचारात घेणं गरजेचं आहे. अशी ही महत्वाची माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.